नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये 506 जागांसाठी या ठिकाणी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. कायमस्वरूपी नोकरी आहे. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याअगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. UPSC अर्थात युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्यामार्फत रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये असिस्टंट कमांडंटचं पद या ठिकाणी भरलं जाणार आहे सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसमध्ये, ज्यासाठी एक्झाम होणार आहे. ज्यामध्ये तुम्ही बघू शकता 14 मे 2024 ही लास्ट डेट राहणार आहे या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायची, ज्याबाबतची आणखी माहिती आपण ॲडिशनल या ठिकाणी घेणार आहोत. पुढे बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर बघा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, the Union Public Service Commission will hold a competitive examination किंवा written examination on 4 August 2024. थोडक्यात डेट त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे. 4 ऑगस्टला तुमची रिटन एक्झामिनेशन होणार आहे, ज्यामध्ये असिस्टंट कमांडंट ग्रुप ए हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. कोणकोणती डिपार्टमेंट आहे बघा, सेंट्रल पोलीस फोर्समधली, ज्यामध्ये बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आहे, सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स आहे, सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स आहे, इंडो तिबेटियन पोलीस फोर्स आहे, बॉर्डर पोलीस आहे आणि सशस्त्र सीमा बल SSB या डिपार्टमेंटसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता टेंटेटिव्ह व्हॅकन्सी सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे, ज्यानुसार BSF मध्ये 186 जागा आहेत, CRPF 120 जागा आहेत, CISFच्या 100 जागा आहेत, ITBP 58, तर SSBच्या 42 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. टोटल 506 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघू शकता पुढे reservation will be given effective to as per policy of government आणि त्यानंतर 10% vacancies are earmarked for या ठिकाणी एक्स सर्व्हिसमॅन असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. जे काय रिक्रुटमेंटचे रूल्स आहेत त्यानुसार या ठिकाणी रिझर्वेशन मिळणार आहे गव्हर्नमेंट रूलनुसार आणि एक्स सर्व्हिसमॅनला सुद्धा या ठिकाणी जागांचं रिझर्वेशन आहे. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो, यासाठी अप्लाय करण्यासाठी मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार, तर बॅचलर डिग्री असेल, कोणती पदवी असेल, पदवी जर असाल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त ॲडिशनल एज्युकेशन क्वालिफिकेशन त्यांनी मागितलेलं नाही आहे. या व्यतिरिक्त जर बघितला तुम्ही तर एज लिमिट काय राहणार आहे, तर एज लिमिट ओपनसाठी 20 ते 25 वर्ष राहणार आहे, जे तुम्हाला 1 ऑगस्ट 2024 रोजी कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यानुसार तुमचं एज लिमिट जर 20 ते 25 इयर्समध्ये असेल तर तुम्ही या ठिकाणी ओपनमध्ये असाल तर अर्ज करू शकता. यामध्ये 5 वर्ष रिलॅक्सेशन मिळत आहे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला या कॅन्डिडेटना. या व्यतिरिक्त 3 वर्ष रिलॅक्सेशन सुद्धा मिळत आहे OBC कॅन्डिडेटला या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. त्यानुसार तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता आणि जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे होईल, तर सिलेक्शन जे असणार आहे ते या ठिकाणी रिटन एक्झामिनेशनद्वारे होणार आहे पहिली, आणि त्यानंतर फिजिकल इफिशियन्सी टेस्ट सुद्धा तुमची होणार आहे. रिटन एक्झामिनेशन ही 4 ऑगस्ट 2024 होणार आहे, ज्यामध्ये 2 पेपर तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत एकाच दिवशी. पेपर 1 जो असणार आहे ते 10 ते 12 दरम्यान असणार आहे आणि पेपर 2 जो असणार आहे ते 2 ते 5 दरम्यान असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. पेपर 1 या ठिकाणी जनरल ॲबिलिटी अँड इंटेलिजन्स बाबतचे असणार आहे 250 मार्कांसाठी, तर पेपर 2 हा जनरल स्टडीज, एसे अँड कम्प्रिहेन्शन बाबतचा असणार आहे 200 मार्कांसाठी. या व्यतिरिक्त फिजिकल एफिशियन्सी टेस्ट सुद्धा तुमची होणार आहे, ज्यामध्ये 100 meter race, 800 meter race, long jump आणि शॉट पुट याबाबतच्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. त्यानुसार तुम्हाला मेल आणि फिमेलसाठी जे काही रिक्विजिट टाइम लिमिट दिलेला आहे त्यामध्ये तुम्हाला कंप्लीट करणे आवश्यक आहे. त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन या ठिकाणी करायचे आहे. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एक्झामिनेशन सेंटर्स महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आहेत, तर मुंबई आणि नागपूर या ठिकाणी तुम्ही ही एक्झाम देऊ शकता. एक्झाम सेंटर चूज करताना मेक शुअर तुम्ही महाराष्ट्रामधील कराल, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणचे एक्झाम सेंटर मिळेल आणि त्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकाल. पुढे बघा, यासाठी मित्रांनो अप्लाय करण्यासाठी तुम्हाला UPSCच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्जाची डेट 15/5/2024 ते 21/5/2024 दरम्यान राहणार आहे. या ठिकाणी आणखी एक महत्त्वाची गोष्ट, अर्ज करण्यासाठी 200 रुपये फॉर्म फी ओपन OBC कॅन्डिडेटला घेतलेला आहे, तर फिमेल, SC, ST candidate यांना एक्झाम फी घेतलेली नाही. विदाउट ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. नक्कीच मित्रांनो, एक भरपूर चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीची लिंक किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करेन लिंक, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. काही डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनलनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.